नमस्कार आपण सिटीझन न्यूज नेटवर्क पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून वंचित बहुजन आघाडी लातूर तर्फे गृहमंत्री अमित शहा संसदेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बद्दल केलेल्या अवमानकारक विधाना विरोधात महात्मा गांधी चौक लातूर येथे तीव्र निदर्शने करण्यात आले यावेळी सचिन गायकवाड शहराध्यक्ष अमोल बनसोडे संतोष सूर्यवंशी विनोद खटके ऍडव्होकेट रोहित सोमवंशी सुरेश सूर्यवंशी सुखी सैयद शमशोद्दीन अमोल लांडगे शेख खलीम सुनील कांबळे तसेच बहुसंख्य वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होते सेल्फीजन न्यूज नेटवर्क मुख्य संपादक मासूम खान यांचा लातूर जिल्ह्यातून विशेष रिपोर्ट आज लातूर या ठिकाणी गांधी चौक या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी लातूर शहरच्या वतीने काल संसदेमध्ये भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्यातून त्यांची मानसिकता आम्हाला स्पष्टपणे दिसत आहे की बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी या मनुवादी व्यवस्थेचा या मनुवादी सरकारचे धोरण काय आहेत बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन हेतू परस्पर वेळोवेळी अवमानित करण्याचं काम या आर एस एसित भाजप सरकारनं वेळोवेळी केलेलं आहे यांना बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकर परवडणार नाहीत आणि त्यांचे विचार यांना आत्मसात करणंही होणार नाही कारण जेव्हा जेव्हा हे ज्वालामुखी हातात धरायचा प्रयत्न करतील तेव्हा तेव्हा त्यांची राग झाल्याशिवाय राहणार नाही बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी ज्वालामुखी आहेत कारण बाबासाहेबांचे विचार यांच्या मनुस्मृतींना बा बाबासाहेबांनी वेळीच जाऊन यांची विचारधारा बाबासाहेबांनी तेव्हाच जाऊन टाकलेली आहे त्याच्यामुळं या भाजप सरकारनं आम्हाला असा कांगावा करू नये की बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही किती मानतो जरी अमित शहा त्यांच्या भाषणामध्ये जेव्हा त्यांची चूक लक्षात आली त्यानंतर त्यांनी कव्हर करण्याचा प्रयत्न केला परंतु त्यांची मानसिकता बाबासाहेब आंबेडकरांचं नाव वेळोवेळी घेऊन स्वर्गवास त्यांना जर पाहायचा असेल त्यांना स्वर्गवासामध्ये हे करायचं असेल तर आम्हाला स्वर्गवासाची गरज नाही कारण ज्या वर्ण आम्हाला हजारो वर्षापासून ज्यांनी लांब ठेवलेला आहे त्या वर्णव्यवस्थेला बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीला जाऊन तेव्हाच पाळदेवी तुटवलेला आहे आणि ती वर्ण व्यवस्था आणि ते स्वर्गवास आम्ही केव्हाच एकोणीसशे टाकलेला आहे बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे ते संविधान मानणारे लोकशाही मानणारे आम्ही लोक आहोत आणि बाबासाहेब आंबेडकरांना वेळोवेळी ह्या भाजपने वे जे टार्गेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे ते आम्ही कधी कदापि खपवून घेणार नाही हे हे या ठिकाणी मी स्पष्ट करतो आणि जे काही गृहमंत्र्यांनी या तडीपा गृहमंत्र्यांनी बाबासाहेब आंबेडकरांविषयी जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा जाहीर शब्दात मी इथं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने इथं त्याचा निषेध नी व्यक्त करतो